टाकळी ढोकेश्वर येथील शिवमंगल कार्यालयामध्ये टाकळी ढोकेश्वर गटामधील कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधील राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडी आणि मित्रपक्षाचे उमेदवार संग्राम जगताप यांनी सरकारवरती कडाडून टीका केली आहे आणि नगरचा स्थानिक माणूस म्हणून काम करण्याची संधी द्या असं आवाहन जनतेला केलं. नगर दक्षिणचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यास गेले अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारे केक रेंज जमीन अधिग्रहण प्रश्न आणि पारनेर तालुक्याचा पाणी प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधील राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडी आणि मित्रपक्षाचे उमेदवार संग्राम जगताप यांनी दिली आहे. टाकळी ढोकेश्वर येथील शिवमंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेल्या टाकळी ढोकेश्वर गटामधील कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या देशाच्या सगळ्यात महत्वाचा केंद्रबिंदू म्हणजे आपला शेतकरी वर्ग. या भारत देशाची ओळख जगामध्ये काय आहे की भारत देश म्हणून कृषी प्रधान देश म्हणून आपल्या भारत देशाची ओळख हे मंडळी ती ओळख पुसण्याकरता निघाली होती. पण ठीक आहे, दुसरी ओळख तर त्यांना चांगली द्या, पण आज कुठलाच वर्ग तुम्हाला सांगू समाधानी नाही, खुश नाही. आज एमआयडीसी मधला उद्योजक वर्ग असेल त्यालाही तुम्हाला सांगतो, त्यालाही वाटतं त्याच्याही सगळ्या गोष्टी निर्णय घेतलेले आहेत. पूर्वी त्यांनाही वाटायचं आता नवीन सरकार आले ते उद्योजकांना काहीतरी नवीन वेगवेगळ्या योजना दिली, पण उद्योजक सुद्धा तुम्हाला सांगतो फार म्हणजे वैतागून गेले. आणि त्यांच्यावर देखील एवढ्या अटी शर्ती लावल्या, जसं आपल्याला कर्जमाफीला अटी शर्ती द्यायचं नाही, फक्त काहीतरी अटी शर्ती द्यायच्या दाखवायचं, म्हणजे आपण त्या अटी शर्ती पूर्ण करू शकत नाही. जसं सांगायचं आता कर्जमाफी दिली, ऑनलाईन फॉर्म भरा. अरे या ग्रामीण भागामध्ये गेलो, डॉक्टर साहेब आपल्या मोबाईलवर येत नाही, ते ऑनलाईन फॉर्म कुठून भरायचे, इंटरनेट तरी चालणार आहे, ही वस्तुस्थिती एक नाही. अहो आमच्या दोन हजार आता.
यावेळी अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे होते. यावेळी विचारपीठावरती माजी आमदार दादाभाऊ कळमकर, पारनेर बाजार समितीचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड, माजी महापौर अभिषेक कळमकर, ॲडव्होकेट अशोकराव शेळके, जिल्हा राष्ट्रवादीचे कपिल पवार, ज्ञानदेव पांडुळे, जिल्हा परिषदेचे सदस्य माधव लामखडे, उपसभापती दीपक पवार, पोखरीचे निजाम पटेल, पोपटशेठ कटारिया, मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष किरण तरळ, संपत तराळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुण ठाणगे यांच्यासह आदिवासी विभागामधून मोठ्या प्रमाणावरती नागरिक इथे उपस्थित होते. यावेळी जगताप पुढे बोलताना म्हणाले की या पाच वर्षांच्या भाजप सरकारच्या काळामध्ये उद्योगपतीपासनं ते सर्वसामान्य माणसांपर्यंत सर्वांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलंय. देशामधील न्यायदान करणाऱ्या न्यायमूर्तींना आंदोलन करावं लागतंय, तर सर्वसामान्यांचं काय असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
शेतकऱ्यांना फसवी कर्जमाफी दिली आणि शेतकरी देशोधडीला लावलाय. लबाडी करून सत्तेवरती आलेलं सरकार अच्छे दिनचं गाजर दाखवून देशाचं वाटोळं करताय. याला आता सक्षम पर्याय म्हणजे महाआघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे. कृषीप्रधान देशाची ओळख पुसण्याचं काम करणाऱ्यांना कायमचं घरी बसवा आणि नगरचा स्थानिक माणूस म्हणून काम करायला संधी द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. दरम्यान पारनेरचा पाणी प्रश्न सोडवण्याचा आपला मानस आहे, असंही ते यावेळी म्हणालेत. यावेळी माजी आमदार दादा कळमकर, ज्ञानदेव शिंदे, योगेश वाळुंज, ज्ञानदेव पांडुळे, संतोष गाडवे, सुदामती कवाद, अभिषेक कळमकर यांचीही भाषणं झाली आहेत. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा नेते मोहन रोकडे यांनी केले, तर आभार डॉक्टर सुनील खेडकर यांनी मानले आहेत. टाकळी ढोकेश्वर गटामध्ये शिवसेना विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी असे गावपातळीवरती गटतट आहेत. गेले कित्येक वर्ष एकमेकांच्या विरोधी राजकारण करण्यात आलंय. मात्र डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशामुळे शिवसेनेकडे गेलेला राष्ट्रवादीचा गट पुन्हा राष्ट्रवादीकडे येऊन मिळाल्याचं चित्र आजच्या मेळाव्यामध्ये पाहायला मिळालंय आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी उचलणार हे नक्की.
आपण जर पाहिलं तर आज प्रत्येक भागामध्ये आम्ही जातोय, प्रत्येक तालुक्यामध्ये, गावांमध्ये, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य होईल कमी काळामध्ये तर त्या त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक निश्चित रूपानं मागील काळामध्ये जे काही या सरकारच्या वतीने जे काही आश्वासन दिले होते त्याच्यामधले एकही आश्वासन पूर्तता सरकारला करता आली नाही. आणि या माध्यमातून जी काही तुम्ही सांगता की गर्दी होऊ लागलेली आहे, याचं कारण देखील असं आहे की आज लोकांना एक स्वतःचा हक्काचा माणूस, स्थानिक माणूस हवा आहे, ज्या माध्यमातून एक ज्यावेळेला या सर्व महाआघाडीच्या वतीनं संग्राम जगताप मला पुढं केलं गेलं, माझं नाव ज्यावेळेस पुढं आलं तर लोकांना वाटलं की आपला हक्काचा माणूस आहे, आपला स्थानिक माणूस आहे, आणि ते लोकांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली. आणि ग्रामीण भागामध्ये विशेषतः आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून शेतकरी वर्गाला एक जो सातत्याने ते कृषी मंत्री म्हणून काम करत असताना जो काही आधार मिळाला तर ते देखील एक मोठा पक्षाचा देखील त्या माध्यमातून पवार साहेबांबद्दलचा एक भावना ही लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेसच्या वतीने जो काही देशाचे धोर ध्येय धोरणं असतील ते देखील एक योग्य प्रकारे ते सरकारच्या वतीने ते चालवले गेले मागील काळामध्ये, पण आज या सरकारच्या माध्यमातून सातत्याने होणारा अन्याय हा आपल्याला पाहायला मिळतो. इथं हक्काचा माणूस नसल्यामुळं या सगळ्या प्रत्येक अडचणी या सामोरे येतात आणि इथं फक्त जे सरकारच्या वतीनं जे काही लोक त्यांचे सहभागी असतील तर त्याच गावांना फक्त पाणी असेल किंवा चारा छावण्या असतील अशा प्रकारचा निर्णय घेतला जातो. त्यामुळे हा खऱ्या अर्थाने ही बाब म्हणजे फार निषेधार्ह बाब आहे की अशा पद्धतीने न वागता की आपण सरकारमधले लोक आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक माणसाची माणसाला सांभाळ करणे, प्रत्येक पशुधनाची सांभाळ करणे, त्याचं पालन पोषण करणे ही सरकारी जबाबदारी आहे. तर त्या माध्यमातून कुठल्याच प्रकारचा निर्णय घेतला जात नाही. पण निश्चित जर एकदा मला संधी दिली तर या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा पक्षपाती न बाळ बाळगता या भागाला आपल्याला कशा अनुषंगाने आज इथलच्या सभेमध्ये जो विषय मी सांगितला खऱ्या अर्थानं के के यांचा विषय आहे, इथं देखील त्या माध्यमातून जागा आरक्षित करून ते जागा ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न आहे. तर या माध्यमातून लोकांना स्वतःची हक्काची जागा आहे तर ती देखील खऱ्या अर्थानं आज सरकार इथून हिसकून घेत आहे. तर त्या माध्यमातून त्याचा देखील आपण प्रयत्न करून तो देखील आपण चांगल्या पद्धतीने तो प्रश्न मार्गी लावू.
आणि ह्या संपूर्ण भागाला एक ह्या दुष्काळी परिस्थितीमधून हाताळण्याकरता ज्या काही पाणी योजना असेल, ज्या काही सुविधा भविष्यामध्ये ज्या कराव्या लागतील तर त्या माध्यमातून आपण ते उपलब्ध केलं जाईल. आपल्याच्या नावावरती असलेल्या ज्या आहेत सगळ्या गोष्टी तर त्या झाकून ठेवतात. तर आमचं जे काय आजपर्यंत ते कधी झाकून ठेवलं नाही. आम्ही जे काय असेल ते उघड मत मांडलेलं आहे आणि उघडच काम आमचं असतं. त्याच्यामुळं कधी म्हणजे काकाला जायचं आणि गाडग्याला पैसे हे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा जगताप परिवाराने कधी केलेलं नाही. जे असेल ते केलं असेल ते छाती ठोकून सांगणार केलेलं आहे आणि जे कधी जो विचार सुद्धा कधी मनामध्ये आला नाही ते कधी ऐकून सुद्धा घेतलेलं नाही. त्याच्यामुळं ही निवडणूक जनशक्ती आणि धनशक्तीपेक्षाही तुम्हाला सांगतो की आज ही स्वाभिमानाची निवडणूक आहे नगर दक्षिणेची. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की आज त्यांनी या पारनेर तालुक्यामध्ये येऊन जे काही वारंवार भाषणं केली, याला विकत घेईन त्याला विकत घेईन, तर त्या माध्यमातून आपण देखील विचार केला पाहिजे की ही निवडणूक तुम्हाला सांगतो की ही हुकुमशाहीकडून ही लोकशाहीकडे नेण्याची निवडणूक आहे. त्यामुळे निश्चित रूपानं लोक माझ्यासारख्या कार्यकर्त्या संधी देतील आणि त्या माध्यमातून लोकशाहीचा विजय करतील, हा माझ्या मनामध्ये निश्चित रूपानं एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास आहे. लोकशाहीचा.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.